रिठद येथील कोल्हापुरी बंधाऱ्याकडे जिल्हा परिषदेच्या जलसंधारण विभागाचे दुर्लक्ष, शेतकरी शेतीच्या पाण्यापासून वंचित राहण्याचा प्रकार. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील अडोळ नदीवर जिल्हा परिषदेच्या जलसंधारण उपविभागाने कोल्हापुरी बंधाऱ्याचे बांधकाम केले असून त्याचे काही गेट गतवर्षी काही अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले असल्याने जलसंधारण उपविभागाने याबाबतचा रिपोर्ट वाशिम ग्रामीण पोलीस स्टेशनला नोंदवला आहे. परंतु त्याची ग्रामीण पोलीस स्टेशनच्या माध्यमातून कोणतीही चौकशी झाली नाही व कोण अज्ञात चोरटे आहेत याची चौकशी गुलदस्त्यात असल्याने यावरून समजते तर वाशिमचा जिल्हा परिषद जलसंधारण व उपविभाग यांनी या कोल्हापुरी बंधाऱ्यात नवीन गेट टाकणे गरजेचे होते, परंतु या बाबीकडे दुर्लक्ष करून अद्यापपर्यंत गेट टाकले नाही. त्यामुळे शेतीला पाणी पाहिजे तसा पाणीसाठा बंधाऱ्यात नाही. शेतकऱ्यांना शेतीसाठी पाण्याची मुबलकता नसल्याने शेतकऱ्यांच्या गव्हाच्या व इतर पिकाला पाणी कमी पडणार असल्याने शेतकरी बोलत आहेत. यासाठी जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांनी बंधाऱ्यात चोरी गेलेले गेट नवीन तयार करणे व शिल्लक असलेले गेट टाकण्यासाठी कोणतीही तसदी घेतलेली दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान नक्कीच होणार असल्याचे यावेळी शेतकरी मोठ्या प्रमाणात सांगत आहेत. याबाबत जिल्हा परिषदेचा जलसंधारण उपविभाग कोणती पावले उचलणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आता लागून राहिले आहे. INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.